नमस्कार, माझे नाव स्नेहल निलवर्णा. मी जिजाऊ ज्ञानतीर्थ मानवत रोड या विद्यालयात शिकत असून मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आहे. सोपं नसतं झाड होणं, मातीमध्ये रुजून येणं, एका एका श्वासासाठी आभाळाचं ऋण घेणं. सोपं नसतं झाड होणं. तळाखालच्या कातळाशी लढता येत नाही, घाव दिले कुणी तर रडता येत नाही. सोपं नसतं ओठ शिवून सगळं सोसत जाणं, सोपं नसतं झाड होणं. खरंच मित्रांनो, सोपं नसतं झाड होणं. त्यासाठी प्रत्येकाला मागेल ते द्यावं लागतं. इतके करून देखील लोक झाडे कापतात. चला तर आज आमच्या जिजाऊ ज्ञानतीर्थ विद्यालयात आम्ही एक उपक्रम राबवला. त्या उपक्रमाअंतर्गत आम्ही स्वतःच्या जन्मदिवसानिमित्त शाळेत एक झाड वृक्षारोपण करतो. असेच करत आज आमच्या शाळेत विविध प्रकारची वृक्षे आम्ही रोपण केलेली आहे. त्यातीलच एक म्हणजे कदंब. या वृक्षाबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. कदंब या झाडाचे शास्त्रीय नाव लिओनॅमर्किया असे असून हे झाड ओळखायचे कसे, तर या झाडाला कोरोना विषाणूसारखी चेंडू आकाराची फळे येतात. ते झाड म्हणजे कदंब होय. हे झाड अत्यंत बहुगुणी असून याला आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. पश्चिम बंगाल, महाराष्ट्र व बंगाल या क्षेत्रात या झाडाची पूजा करून याचे उत्सव देखील साजरे केले जातात. चला तर या झाडाच्या आता वर्षभराच्या प्रवासाबद्दल पाहूया. या झाडाला उन्हाळ्यात थोडीशी पानगळ असते. तसं बघायला गेलं तर मात्र वर्षभर हे झाड अगदी हिरवेगार असते. कदंबाची फळे व पाने यांचा सडा जमिनीसाठी अत्यंत उपयोगी असतो. कदंबाची फळे, फुले व पाने हे प्रत्येकालाच मोहित करतात. आता आपण कदंब झाडाच्या काही औषधी उपयोगाबद्दल बोलूयात. कदंबाची साल चवीला कडू व तुरट असून ही ज्वलनाशक व शक्तिवर्धक आहे. कदंबाचे पान तोडल्यानंतर त्यातून एक प्रकारचा गोंद निघतो, तो जखमेवर लावण्यास अत्यंत उपयोगी असतो. कदंबाचे फुलापासून तेल देखील तयार होते, ते अत्तर बनवण्यासाठी उपयोगी असते. कदंबाचे फळ जळजळ, खोकला यासाठी अत्यंत उपयोगी असते. तर वरील माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.